नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin वाटामध्ये मी रविराज डगे आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मी आहे बारामतीमध्ये, बारामती फलटण रोडवर बारामती स्टील वर्कमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणची जी जी कृषी अवजारे आहेत एकदम भरभक्कम आणि दणकट अशा स्वरूपाची आहेत, हीच दाखवण्यासाठी मी आलोय. आणि ही अवजार जर तुम्ही पाहिली, खास करून यांचं पेरणी यंत्र हे सर्वात म्हणजे आपण म्हणतो ना जास्त विक्री होणारं उत्पादन आहे. तर ह्या ठिकाणी मी आता त्यांच्या कारखान्यामध्ये आलो. बॅक साईडला जर पाहिलं तर हे पेरणी यंत्राचं सर्व सेटअप आहे आणि ह्या समोर साईडला आता जे सरी पाण्याचं रिझर्व आहेत ते बनवायचं काम चालू आहे. तर सरांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. सर या कारखान्याचे ओनर आहेत सर्व सर्व. तर सर तुमचा परिचय द्या सर पहिल्यांदा.
मी ज्ञानेश्वर सनस, बारामती स्टील वर्कचं ओनर. मी एक स्वतः एक शेतकरीच आहे. शेती पाहत पाहत हे अवजारांचं मॅन्युफॅक्चरिंगचं प्रोडक्शन चालू केलं. त्यातून एक आवड म्हणून निर्माण केली ती, पण ते एक मोठ्या प्रमाणात जास्त हे झालं, व्यवसायात झालं.
आवडीचं रूपांतर व्यवसायात झालं खूप मोठ्या.
तर शेती अवजारांचं एक असं की आपल्याला शेतकऱ्यांना जे कमी खर्चात आणि कमी मजुरीत जी काय मेहनत होईल, शेतीची म्हणा, ऊसाची म्हणा, जी काय पिकांच्या ज्या अंतर्गत मशागती असतील त्या कमी मजुरीत आणि जास्तीत जास्त उत्पादन क्षमता देईल अशा प्रमाणे ते आपण अवजारं बनवलेली आहेत.
तर
त्या पेरणी यंत्र असेल, सरी रेझर असेल, किंवा खोडकी कटर असेल, खोडवा फोडणी असेल, अनेक प्रकारचे, जसं औषध फवारणीचे ब्लोअर आहेत, तसे वेगवेगळ्या प्रकारचे अवजार आहेत.
आता मला एक सांगायचं म्हणजे की आता आपण जो व्हिडिओ बनवतोय, खास करून आता कृषी विभागाच्या ज्या शेतकऱ्यांना आता जे मेसेज येतात की तुम्ही पात्र ठरलात, तर मला सांगावंसं वाटतं की तुमच्याकडून टेस्ट रिपोर्ट किंवा सर्व जे काही कृषी यंत्रासाठी जी काही प्रोसेस असते अनुदानासाठी, ते सर्व तुमच्याकडून सहकार्य केलं जातं.
हो, केलं जातं.
तर सांगावंसं वाटतं की तुम्हाला मी आता त्यांचे थोडक्यात प्रोडक्ट दाखवतो आणि बाकीचे पण त्यांचे प्रोडक्ट दाखवतो की जे मॅन्युफॅक्चरिंग करतात. चला,
जे आपण जे सांगाडा बनवतो ना, त्या सांगाड्यावरती जी पेरणी पेटी म्हणतो ना, ती ही पेरणी पेटी. ह्यात प्रकार येतात, एक 5 फणी, 7 फणी, 9 फणी, 11 फणी, ज्या पद्धतीची पेरणी पाहिजे त्या पद्धतीच्या पेरणीच्या पेटीचा त्या सांगाड्यावरती किंवा साच्यावरती यूज केलं जातं किंवा बसवलं जातं. समजा एखादा 7 फणी पेरणी पेटी पाहिजे असेल तर 7 फणाचीच पेरणी पेटी बसवली जाते 7 फणी कल्टिवेटरवरती. आणि 5 फणी कल्टिवेटर असेल तर 5 फणी 5 दातीवरती 5 हॉलाचीच पेटी बसवली जाते. म्हणजे
जास्तीत जास्त किती हॉलांच्या पर्यंत बनवत होता?
जास्तीत जास्त 14पर्यंत चालतं. पण आता तंत्रज्ञान विकसित झाल्यामुळे एवढ्या फणाची काही गरज पडत नाही. त्याच्यामध्ये एक ॲडजस्टमेंट आलेलं आहे की ट्रे, की जेणेकरून ते कांद्यासाठी 14, 11, 13 म्हणजे 9, 11, 13, 14 हे जे कांद्यासाठी लागत होतं ते आता ट्रेच्या माध्यमातून ते काही गरज पडत नाही. 7 फणी पेटी उपयुक्तता येते आणि त्याच्या पाठीमागं ट्रे जोडले तर कांदा पेरणी होऊ शकते, गरज पडत नाही 14 फणाची. मग त्या 7 फणी पेटीमध्ये सर्वच बी पेरलं जातं. तुमचं सोयाबीन असेल, हरभरा असेल, मका असेल, ज्वारी, बाजरी, गहू, त्यात त्यात म्हणलं तर त्यातले त्यात पालेभाज्या सर्व, कांदा असेल, लसूण असेल किंवा मेथी, कोथिंबीर,
म्हणजे सर्वच जे पेरणी करता येते सगळं याच्यापासून आपण पेरू शकतो.
सर्वच पेरणी करता येते. म्हणजे आता तशी कुठलीच गोष्ट अडचणीची येत नाही शेतकऱ्यांना, सहज आणि सोपी गोष्ट होऊन गेलेली आहे. आणि तसं ॲडजस्टमेंट आम्ही करून दिलेलं आहे. आणि काही जरी प्रॉब्लेम आला तर आमची सर्व्हिस तिथं पोहोचली जाते. मग 100 किलोमीटरवरती जरी असलं तरी आमचा माणूस तिथं जाऊन सर्व्हिस देऊन येतो.
शेतकरी मित्रांनो, आता आपण रिझर्व पाहिला तर कशा पद्धतीने बनवला आहे, म्हणजे भक्कमता किती आहे ते तुम्हीच व्हिडिओमध्ये पहा, कारण की याच्याबद्दल आपण सरांकडून थोडीशी माहिती घेऊ. सर, जरापैकी बऱ्यापैकी सांगता किती फूट लांबी आहे आणि किती HP tractor चालू शकतो याला?
हा सरी काढण्यासाठी उपयुक्त असं सरी यंत्र आहे. तर याच्यामध्ये 3 फुटापासून ते 6 फुटापर्यंत सरी निघते. हां, त्याच्यात जास्तीत जास्त उपयुक्त 4.5 ते 5 फुटापर्यंत सरी काढली जाते. पण ह्याचा यूज 6 फुटापर्यंत करू शकतात शेतकरी.
6 फुटापर लास्ट,
जरी कोणाला लागवड सरी 6 फुटापर्यंत काढायची असेल तर 6 फुटापर्यंत काढू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या रेझरवरती न वेट ठेवता सरी काढू शकता. जरी एखादं शेत आपण फणतो आणि मग सरी सोडतो, तर न मशागत करता सुद्धा सरी काढू शकतो न वेट ठेवता.
म्हणजे जास्त मशागत न घेतलं
आणि ट्रॅक्टरला किती 40 HP जरी ट्रॅक्टर असला ना तरी त्या ट्रॅक्टरला लोड नाही.
आणि बॅक साईड म्हणजे
तुमचा 40 HP पासून ते 60 HP पर्यंत यूज होऊ शकतो.
मागच्या साईडला जे बेड पाडण्यासाठी जे बनवले का ते,
हा, हे बेड यांनी सपाटीकरण बेड तयार होतं, जेणेकरून त्या बेडवरती तुम्हाला कुठलंही आंतरपीक करायचं असेल तर करू शकता. म्हणून ते सपाटीकरणासाठी हा चॅनलचा यूज केलेला आहे.
साधारणतः वेट किती असेल अंदाजे?
वेट साधारणतः 350 किलो.
350 किलो. शेतकरी मित्रांनो, हे खास आपण दाखवतोय कशासाठी, कारण की अनेक ठिकाणी आपण रिझर्व पाहतो किंवा इतर अवजारं, कृषी अवजारे पाहतो, तर ह्या ठिकाणची जर कृषी अवजारे पाहिले तर इतकी भक्कम ही अशी आपल्या शेतीसाठी, कारण की ज्यांची शेती ड्राय म्हणजे आपण माळरान किंवा दगडगोट्यामध्ये आहे, तर अशा पद्धतीची जी आपण जर ही उपकरणं पाहिली तर इतकी दणकट आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवतो, पाहू शकता अशा पद्धतीची ही जो रिझर्व आहे त्याची जी बनावट जर पाहिली तर कशा पद्धतीने जाड आहे. किती एमएमचं आहे?
हे 6 mmचं.
6 mmचं. आणि हे जे आपलं ट्यूब वापरले हे किती आहे?
हे बी 6 mmची ट्यूब आहे, 6 mm थिकनेस.
तर ही अशा पद्धतीचे बारामती स्टील वर्कची अवजार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर 1, 2, 3, 4 आणि त्या साईडला एक 5 जी पेरणी यंत्र आहेत ही आता डिलिव्हरी देण्यासाठी तर आहेत. आणि मी आता आहे ह्या बारामती फलटण रोडवर, आणि हे जे आता आहेत ही बारामती स्टील वर्क्स यांची ही अवजार आहेत. तर ही पेरणी यंत्र जर पाहायचं म्हटलं तर 5-6 5-6 डिलिव्हरी या ठिकाणी दररोज जात असतात.
रोजचे 5-6 अवजार चालू आहे.
तर काका तुम्ही कुठे आलेत?
मी फलटण मिरगाव.
फलटण मिरगाव.
हं.
तर हे तुम्ही पेरणी यंत्र घेतलं आता, हे स्वराज ट्रॅक्टर तुमचा आहे, तुम्ही हेच का निवडलं मला एक विचारायचं आहे.
हो, घेतले. हो. हेच निवडलं म्हणजे जे जी पेरणीचे बियाणाचे जे पडण्याचे शेप आहे ती एकसारखी आपल्याला मका पेरा, ज्वारी पेरा, बाजरी पेरा, काय बी पेरा, ती बी पडण्याची स्टेप ते एकसारखी या. ज्या पद्धतीने आपण व्हील लावल त्या पद्धतीने बियाणं एकदम ओके पडतं या. आता मी कांदा कित्येक वेळा पेरला, आता फोटो काढला नाही म्या, नाहीतर ती तुम्हाला आता टाकाय गावला असता इथं फोटो ते असा.
तुमच्या पहिलं पण आहे का?
हा, पहिले बी.
बरं, एक विचारायचं म्हणजे की आपण इतर पेरणी यंत्र पाहतो तर ह्याच्या बनावटमध्ये आणि त्याच्या बनावटमध्ये फरक आहे का?
हो. हे कसं बनावटमध्ये फरक आहे. दुसरे अवजार आपण माझ्या म्हणजे गावात पेरणी यंत्र रहिमतपूरचं बी आहे, दुसरं ते ह्याचं विडणीचं बी आहे, तरी त्यांनी त्याची पास वर चालते, ते ट्रॅक्टरला नॅट लागत नाही, पण बियाणं त्यांनी मुजत नाही, बियाणं उघडं पडतं या. आणि ही जर आपण एकसारखं जोडलं तर बियाणं एकही उघडं राहत नाही. मका पेरताना कुठलं बी म्हणजे मोठं बियाणं तुमचं शेंगदाणा असू द्या, ते एकही बियाणं उघडं राहत नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगावं असं मला वाटतं की जर हे पेरणी यंत्र जवळ दाखवलं तुम्हाला तर विषय असा आहे की इतकं दणकट असं पेरणी यंत्र आहे की आपण इतर पेरणी यंत्र जर पाहिले तर त्याची बनावट जर पाहिले तर ते एकदम नाजूक पद्धतीमध्ये मी म्हणेन. हे जर आज तुम्ही जर पाहिलं, हा पत्रा समोरचा सारा यंत्राचा पत्रा जर काढला तर आपण हे कल्टिवेटर म्हणून सुद्धा वापरू शकतो.
काढला.
इतक्या भक्कम प्रतीचे अशी ही बारामती स्टीलची वर्कची ही अवजार आहेत. आता तुम्हाला मी आतील जे काय जे अवजार आहेत जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सारा पद्धत मापात आहे.
सारा पद्धत मापात आहे, वरंबा एकदम मापात आहे.
हा,
आपण
हा, जास्त मोठाही नाही, 5.5 फुटाचा.
आता सारा किती फुटाचा पडतोय ना आपला?
5.5
साडेपाच फुटाचा.
हा, जास्त मोठाही नाही आणि लहानही नाही, एकदम मापात.
जास्त कमी नाही. और जे वरंबा जे असतो तो मोठा बी नाही आणि बारीक बी नाही.
जरी मोटरचं 5 HP मोटरचं पाणी जर असेल ना, एकदम सपाट असं,
सारा खमंग भर भिजायला समंग सफाई चालतो,
कुठेही चढ येणार नाही, कुठं खड्डा येणार नाही, एक
काय नाही काय नाही.
तुम्हाला आता मी हे पेरणी यंत्र जवळून दाखवतो.
लेवल.
शेतकरी मित्रांनो, आता आपण आहे बारामती स्टील वर्क्स त्यांच्या ह्या ऑफिस समोर. शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्यांचं सर्व काही जे बनवतात ते इथूनच त्यांचं वितरित केलं जातं. तर सर आपल्याला सांगा याच्यामध्ये काय काय आपण इथं आहे
त्या आपण तर मॅन्युफॅक्चरिंग बघितलं, जिथं प्रोडक्शन आपण तयार करतो तिथून आणून इथं विक्रीला, आणि इथं स्पेअर पार्ट.
मॅन्युफॅक्चरिंग पाहिलं. सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट आपल्याला मिळतात.
हा, जे 2012 पासून जे अवजार आपण दिलेले आहेत, पेरण्या असेल, रेझर असेल, कल्टिवेटर, नांगर, इतर सर्वच प्रकार जेवढे अवजार आहेत तेवढ्यांचे सर्वांचे टोटल स्पेअर आपण अवेलेबल केलेले आहेत. म्हणजे जेणेकरून कुठल्या शेतकऱ्याला कधी अडचण आली नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं ते सगळं स्पेअर पार्ट ठेवलेले आहेत.
ओके, तर आपण आता अवजार जी बाकीचे अवजार आहेत नांगर वगैरे ते पाहू.
चालेल.
शेतकरी मित्रांनो, आता ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हायड्रोलिकचे नांगर आहेत. पलीकडे साईडला डिक्स हॅरोमध्ये रोटरी एक प्रकारचा तो नवीन आता जो आपण इंस्टाग्रामवर किंवा इतर ठिकाणी पाहतो Rotary harrow.
डिक्स हॅरो आहे. हा, रोटरी हॅरो. हा.
तर सर ह्या सर्वांशी थोडक्यात थोडक्यात सर माहिती द्या आम्हाला.
हा हायड्रोलिक पलटी, म्हणजे जे ऑब्झर्वल किट जे ना आता प्रत्येक ट्रॅक्टरला आलेलं आहे, जेणेकरून हां ते साखळीचं पहिलं जे होतं त्यापेक्षा साधी आणि सोपी गोष्ट झालेली शेतकऱ्यांना, म्हणजे ड्रायव्हरला यूज करण्यासाठी पलटीसाठी.
डबल हां,
हा हायड्रोलिक पलटी डबल पंप लोरिया कंपनीचा नांगर आहे. हां, अनुदान पात्र आहे.
अनुदानास पात्र आहे.
हा 40 HP, 40 HP पासून तो 60 HP पर्यंत हा नांगर चालू शकतो.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जी कृषी अवजारे आहेत या सर्वांना टेस्ट रिपोर्ट आणि अनुदानास पात्र असे सर्व अवजारे आहेत. तर तुम्हाला ह्यांचा नंबर वगैरे सर्व काही मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना घ्यायचं असेल तर त्यांनी नक्कीच यांच्या संपर्क साधा. आता आपण पुढं इकडं जे लँड फोर्स या कंपनीचे रोटावेटर आहेत,
आज महाराष्ट्रात नाही भारतात जे नामांकित झालेली कंपनी म्हणलं तर लँड फोर्स रोटरच्या ह्याच्यात, तर ह्या कंपनीचं आपल्याकडे डीलरशिप आहे. एक नंबरचं रोटर चालू आहेत आत्ता, जे ट्रॅक्टरला इजी आणि लोड न देणारी, म्हणजे सरळ आणि सोप्या गोष्टीत म्हणलं तर चालेल की आज 5 फुटी रोटरसुद्धा 40 HPला चालू शकतो लँड फोर्सचा.
म्हणजे तितकं म्हणजे व्यवस्थित चालू शकतो.
हा एवढा मल्टी स्पीडमध्ये गिअरबॉक्स आहे ह्याचा आणि एकदम इजी चालतो. हा जे
आता हा किती फुटाचा आहे
हा लहान ट्रॅक्टरचा आहे, ऑर्चर्ड ट्रॅक्टर.
ऑर्चर्डचा? हा किती फुट आहे पण?
हा ऑर्चर्ड म्हणजे हा 4 फुटी, हा 4 फुटी, हा हा पण हा 4 फुटी आहे, पण हा मोठ्या ट्रॅक्टरमधला आहे.
4 फुटे. इकडचे हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी,
हा म्हणजे 42-45 HP मध्ये चालण्यासाठी.
आणि ते पलीकडचे जे आहेत ते
आणि पलीकडचं आहे ते 36 बेडमध्ये 5 फुटी.
5 फुटे.
हा 5 फुटीमध्ये आहे ते 50 HP, 52 HP, 55 HP, 60 HP.
आता साधारणतः आपल्याकडं जर जसं की आता लँडफोर्स झालं, लोरिया झालं, असे कोणत्या कोणत्या कंपन्यांच्या आपल्या विक्रीसाठी असं?
आपल्याकडं टोटल बऱ्यापैकी एक 6 ते 7 कंपन्यांची डीलरशिप आहे. तर गुरांसाठी जर कुट्टी मशीन जर बघितलं तर सह्याद्री ॲग्रोची आहे, दूध मशीन आहे.
हां,
त्यामध्ये सर्वच प्रकारचे आपल्याकडे स्पेअर पार्ट बी अवेलेबल आहेत. त्याचबरोबर रोटरी हॅरो पण आलेले आहेत.
हे किती HPचं आहे?
हे 7 डिस्कचे आहे. साधारणतः 50 ते 60 HP पर्यंत चालू शकतं ट्रॅक्टरला.
शेतकरी मित्रांनो, आता जस्ट माल आलेला आहे, ह्या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीचे हे डिस्क हॅरो किंवा आपण एक प्रकारचा डिस्क रोटर जरी म्हटलं तरी चालेल, डिस्क रोटर.
हे जे हा डिस्क रोटर, हा ह्याला जी वापरलेली थाळी आहे ती बोरॉन स्टीलमध्ये यूज केलेली.
आणि रोटरला जे ब्लेड आहेत ते कशामध्ये आहेत
तयो कंपनीचे ब्लेड आहेत ते.
आणि त्याच्यामध्ये कोणता जातोय?
त्याच्यामध्ये बी ते बोरॉन स्टीलचाच यूज केला जातो, कारण जो लॉंग रूट चालला जातो, तुटण्याची शक्यता कमी राहते आणि झिजण्याचं प्रमाण जोपर्यंत झिजत नाही तोपर्यंत तुटत नाही.
बोरॉन स्टील. म्हणजे लास्ट स्टेजमध्ये चालणार.
हा लास्ट स्टेजपर्यंत चालू शकतं ते. त्याचबरोबर आपल्याकडे रिव्हर्स फॉरवर्डचे रोटर आहेत लहान ट्रॅक्टरमध्ये, जेणेकरून ऊस बांधण्यासाठी, सरी काढण्यासाठी बी खूप मोठा यूज होतो त्याचा.
हां.
जे जिथं मोठे ट्रॅक्टर चालू शकत नाहीत तिथं हे सरी काढायला एक नंबरचं रोटर काम करतं ते.
त्याचबरोबर आता आपण ह्या ठिकाणी जर पाहिलं तर
हे लहान ट्रॅक्टरचा ऑर्चर्ड ट्रॅक्टरसाठी रेझर हा, त्याचबरोबर कल्टिवेटर.
कल्टिवेटर आणि हे फळबागेसाठी, माती लावण्यासाठी,
हा, कल्टिवेटरची खासियतमध्ये ह्याचा अँगल आहे तो एकदम साहजिक असा केलेला आहे. हा डिझाईन जो आपण 40 HPला जरी जोडला तरी हा इझी चालू शकतो. हाच कल्टिवेटर 60 HPला जोडला तरी चालू शकतो.
म्हणजे सुलभ अशी डिझाईन.
हा सुलभ अशी त्याची डिझाईन तयार केलेली, जेणेकरून कुठल्याही ट्रॅक्टरला लोड येणार नाही आणि पूर्ण गॅरंटी, आणि प्रत्येक अवजाराची आम्ही गॅरंटी देतो. जर ते अवजार नाही चाललं तर रिटर्न आणून सोडा.
शेतकरी मित्रांनो, हे खास ब्रीदवाक्य यांचं, जर तुमचं अवजार नाही चाललं तर तुम्ही ह्यांना म्हणजे माघारी आणून देऊ शकता, अशा प्रकारची हमी यांची आहे.
कुठल्याही ट्रॅक्टरला लोड झाला किंवा त्या ट्रॅक्टरला सूट व्हायना तर तुम्ही आणून सोडू शकता.
तर निश्चित अशी हमी मिळाल्यावर प्रत्येक शेतकरी जरूर घेईल. तर शेतकरी मित्रांनो, यांचा मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर तुम्ही निश्चित ह्याच्यावर कॉल करून आपल्याला कोणतंही शेती अवजार घ्यायचं असेल तर बिनधास्त या ठिकाणी येऊन पाहू शकता आणि मगच घेऊ शकता. तर मी इथेच थांबतो. धन्यवाद.